नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला अळी दिसली की आपण कोणतंही अळीनाशक घेऊन त्या ठिकाणी फवारत असतो. तर शेतकरी मित्रांनो, असे न करता या ठिकाणी आपल्याला जी अळी आहे ती कशा प्रकारची आहे, कशावर आहे हे समजून घेणे महत्त्वाचं आहे. अळीच्या प्रकारामध्ये त्या ठिकाणी पानावरील अळी, फळावरील किंवा फळामधील अळी आणि तिसरा जो प्रकार असतो तो खोडामधील अळी, ही असे मुख्यतः तीन प्रकारच्या अळ्या आपल्या झाडामध्ये असतात, झाडावर असतात. या प्रकारच्या सर्व अळ्यावर कोणता औषध आपल्याला प्रभावी ठरणार आहे हे मारण्यापूर्वी आपल्याला औषधाचे जे mode of action असते ती समजून घेणं महत्त्वाचे आहे. ती किती प्रकारची असते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जो पहिला प्रकार आहे तो त्याच्यामध्ये स्पर्शजन्य कॉन्टॅक्ट insecticide, त्या ठिकाणी स्पर्शजन्य अळीनाशक असते. तर या ठिकाणी आपण हे स्पर्शजन्य अळीनाशक मारले असताना जर त्या औषधाच्या संपर्कात जर अळी आली असेल तरच तिचं त्या ठिकाणी ती नाश पावत असते. त्यामुळे स्पर्शजन्य अळीनाशक मारत असताना आपल्या पिकामध्ये दाटी जर झालेली असेल तर त्याचे आपल्याला रिझल्ट येत नाहीत. त्यामुळे औषध हे कोणते आपल्या mode of action त्याची कशी आहे हे आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरा जो प्रकार आहे याच्यामध्ये तो सिस्टमिक insecticide, त्याच्यामध्ये आंतरप्रवाही अळीनाशक असे देखील याला आपण म्हणतो. याचा जर आपण वापर केला तर झाडामधील जवळपास सर्व ज्या अळ्या आहेत त्या झाडाला विषारी त्या ठिकाणी औषध हे बनवून अळ्याचा नायनाट होत असतो. त्यामुळे हे जर औषध आपण वापरलं तर याचे अतिशय चांगले फायदे हे आपल्याला मिळत असतात आणि याच्यामध्ये इतर औषध मिक्स करायची आवश्यकता पण पडत नाही. तर त्यामुळे सिस्टमॅटिक insecticide हे वापरताना आपल्याला चांगले रिझल्ट येतात. तिसरा जो प्रकार आहे तो गॅसेस ॲक्शनमध्ये गॅसेस action असलेला त्या ठिकाणी औषधाचा प्रकार आहे आणि याच्यामध्ये आपण Profex super असेल, क्लोरोपॅरिफॉस असेल, अशा विविध कीटकनाशकांचा, अळीनाशकांचा वापर आपण याच्यामध्ये करत असतो. आणि फळामुळे जर त्याचा इफेक्टिव्हनेस जास्त असेल तर त्या फळामधील देखील अळ्या बाहेर येऊन त्या ठिकाणी आपल्याला मरताना दिसतात. तर अळीनाशक आपण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम हे कोराजिन येतं, ॲम्प्लिगो येतं, Profex super येतं आणि इतरही त्या ठिकाणी औषध येतात. त्यामध्ये अलिका असेल आणि प्रोक्लेम असेल, असे विविध औषधं आपण नाशकासाठी आपण वापरत असतो. पण या सर्व औषधामध्ये mode of action कशी आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोणत्या औषधामध्ये सिस्टमिक अँड कॉन्टॅक्ट insecticide कोणतं औषध आहे, त्याची mode of action कशी आहे हे समजूनच आपल्याला त्या ठिकाणी अळीनाशक वापरायचं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.